नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. संपूर्ण निवड यादी आणि प्रतीक्षा यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत आणि या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्याचे निकाल राहिलेले आहे, कोणत्या जिल्ह्याचे निकाल जाहीर केलेले आहे, ज्या जिल्ह्याचे निकाल राहिलेले आहे त्यांचे निकाल केव्हा लागणार आहे याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, काल रात्रीपासून निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागायला सुरुवात झालेली होती. सर्वात अगोदर या ठिकाणी सातारा जिल्ह्याची निवड यादी लावण्यात आलेली होती, त्याचा व्हिडिओ मी काल बनवलेला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, फक्त या ठिकाणी तेवीस जिल्ह्याची ही निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे आणि उर्वरित जे तेरा जिल्हे आहे याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी हे नंतर लावल्या जाईल. तर आता आपण पाहणार आहोत की सध्या कोणकोणत्या जिल्ह्याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे आणि ही निवड यादी तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर बघा मित्रांनो, विषय महसूल विभागातील गटक संवर्गातील तलाठी भरती सन दोन हजार तेवीस निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबत तेवीस जिल्हे. तर मित्रांनो, या ठिकाणी फक्त तेवीस जिल्ह्याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. तर बघा, माननीय सर्वोच्च न्यायालयात अनुसूचित क्षेत्रातील पेसा कायदा लागू सतरा संवर्गातील सरळ सेवा पदभरती अनुषंगाने दाखल याचिका क्रमांक petition for special leave to appeal number या ठिकाणी दिलेला आहे मधील निर्णयास अधीन राहून अनुसूचित क्षेत्र पेसा कायदा लागू असलेल्या तेरा जिल्ह्यांची निवड यादी तयार करण्याचे काम संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा निवड समितीमार्फत सामान्य प्रशासन विभागाचे पुढील निर्देशानंतर करण्यात येईल. त्यामुळे निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या जिल्ह्याचे नाव खालीलप्रमाणे आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी या तेवीस जिल्ह्याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर, मुंबई उपनगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, परभणी, बीड, लातूर, जालना, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि हिंगोली. तर या तेवीस जिल्ह्याचा निकाल मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तेरा जिल्ह्याचा निकाल हा नंतर लावला जाणार आहे. निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्धीनंतर उमेदवारांची ओळख, प्रमाणपत्रे व संबंधित कागदपत्रे पडताळणी, वैद्यकीय तपासणी, चारित्र्य पडताळणी याचप्रमाणे समांतर आरक्षणाप्रमाणे कागदपत्राची पडताळणी ही अंतिम नियुक्तीपूर्वीच कार्यवाही संबंधित जिल्हा निवड समितीकडून जिल्हास्तरावर करण्यात येईल. तर मित्रांनो, जर तुमचं नाव निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये आलेलं असेल तर तुमची अगोदर ओळख पडवल्या जाणार आहे, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, तुमची वैद्यकीय तपासणी होणार आहे, चारित्र्य पडताळणी होणार आहे. ठीक आहे, हे संपूर्ण तुमची जिल्हास्तरीयवर होणार आहे. समजा तुम्ही भंडारामध्ये फॉर्म भरला तर तुम्हाला भंडारा झेडपी अंतर्गत जावं लागेल.
जिल्हा स्तरावरील कार्यवाहीबाबतचे वेळापत्रक हे संबंधित जिल्ह्याच्या शासकीय संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर मित्रांनो, हे संपूर्ण वेळापत्रक जे आहे हे जिल्हा स्तरावर प्रसिद्ध केलं जाईल. कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक हे संबंधित जिल्ह्याच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तेवीस जिल्ह्याचीच फक्त निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. संपूर्ण निवड यादी आणि प्रतीक्षा यादी तुम्हाला Mahabhumi dot G O V dot in या साईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या साईटवर जाऊन तुम्हाला ही संपूर्ण निवड यादी आणि प्रतीक्षा यादी डाउनलोड करावी लागेल. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, तलाठी सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस लक्षात ठेवायचं, तलाठी सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण निवड यादी आणि प्रतीक्षा यादी मिळून जाईल. ठीक आहे, निवड यादी व प्रतीक्षा यादी तुम्हाला यावर क्लिक करावं लागेल. लक्षात ठेवायचं, निवड यादी व प्रतीक्षा यादी यावर क्लिक करावं लागेल. तर बघा मित्रांनो, जिल्हा निहाय निवड यादी व प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये फक्त तेवीस जिल्ह्यांचा समावेश आहे. जे आपण जिल्हे पाहिलेले आहेत तेवीस, त्यांचा समावेश आहे. इतर जिल्ह्याची निवड यादी व प्रतीक्षा यादी नंतर लावल्या जाणार आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यात अर्ज भरलेला असेल त्याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. समजा तुम्ही अकोल्यामध्ये अर्ज भरला असेल तर अकोल्यावर क्लिक करायचं. तर बघा मित्रांनो, अकोल्यावर क्लिक केल्यानंतर जे अकोल्याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे हे उपलब्ध झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जिल्हाधिकारी कार्यालय अकोला और राखीव पंधरा जागा होत्या या ठिकाणी आणि पंधरा विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे ओपन कॅटेगरीमधून. ठीक आहे, ओपन कॅटेगरीमध्ये संपूर्ण लिस्ट मित्रांनो या ठिकाणी आलेली आहे आणि ओपन कॅटेगरीमध्ये मेरिट लिस्टनुसार काही कासवाले विद्यार्थी पण आलेले आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. प्रतीक्षा यादी पण या ठिकाणी लावलेली आहे तेवीस विद्यार्थ्याची. एस सी कॅटेगरी या ठिकाणी पाहू शकता, एस सी कॅटेगरी एकशे ऐंशी हायेस्ट आहे, तीन विद्यार्थ्याची निवड झाली आहे आणि पाच विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे ज्या जिल्ह्याअंतर्गत अर्ज भरला असेल त्या जिल्ह्याची तुम्ही निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी डाउनलोड करू शकता. ठीक आहे, जी साईट दिलेली आहे त्या साईटवर जायचं, तलाठी भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर यादी आणि प्रतीक्षा यादीवर क्लिक करायचं. तर अशा प्रकारे तुम्हाला ही निवड यादी आणि प्रतीक्षा यादी चेक करावं लागेल. ठीक आहे, संपूर्ण मित्रांनो तेवीस जिल्ह्याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि लक्षात ठेवायचं, ही निवड यादी आणि प्रतीक्षा यादी मध्ये तुमचं नाव आलं म्हणून तुमची नियुक्ती या ठिकाणी शंभर टक्के कन्फर्म झालेली आहे असं समजायचं नाही. संपूर्ण तुमची ओळख पटवल्या जाईल, तुमची कागदपत्र पडताळणी केल्या जाईल, तुमची वैद्यकीय तपासणी होईल, तुमची चारित्र्य पडताळणी केल्या जाईल आणि त्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती दिल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, सध्या तुमची नियुक्ती यादीमध्ये नाव आलेलं आहे, तुमची नियुक्ती हे या संपूर्ण प्रक्रियेनंतर पूर्ण केल्या जाणार आहे.
तर या तेवीस जिल्ह्याची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, जे तेरा जिल्हे उरलेले आहे पेसा अंतर्गत, यामध्ये अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली हे जे तेरा जिल्हे उरलेले आहे याची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे जो पेसा अंतर्गत निकाल लागेल. तर हा जो निकाल आहे हा एकतीस जानेवारीला लागणार आहे. एकतीस जानेवारीमध्ये कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे पेसा अंतर्गत निकालाबाबत. ठीक आहे, याचा निकाल लागल्यानंतर तुमची निवड यादी हे दोन ते तीन दिवसामध्ये प्रसिद्ध केल्या जाणार आहे. तर पेसा अंतर्गत निकाल लागला तरच मित्रांनो तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केली जाईल, नाही तुम्हाला आणखी वेळ लागू शकतो, म्हणजे तुम्हाला तारीख पर तारीख या ठिकाणी मिळू शकते. कारण मित्रांनो अगोदर याचा निकाल पंचवीस डिसेंबरला लागणार होता, पण आणखी तारीख वाढवून याचा निकाल नऊ जानेवारी केला होता. नऊ जानेवारीला निकाल लागला नाही, आणखी जी तारीख वाढली, आता याची सुनावणी ही एकतीस जानेवारीला होणार आहे. जर एकतीस जानेवारीला कोणताच निकाल याबाबत लागला नाही तर मित्रांनो तुमची पण नियुक्ती या ठिकाणी अजून लांबल्या जाणार आहे. ठीक आहे, आता एकतीस जानेवारीला काय होणार आहे हे आपल्याला एकतीस जानेवारीलाच माहिती पडेल. ठीक आहे मित्रांनो, या अंतर्गत जो काही निकाल येईल त्याबाबतचा व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, तर आता लक्षात ठेवा, तुमचं जर नाव निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमध्ये असेल तर आता तुम्ही डॉक्युमेंट जे आहे ते तयार करून ठेवा. निवड यादी आणि प्रतीक्षा यादीवाले विद्यार्थ्यांचे कागदपत्र पडताळणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे, म्हणून आताच कागदपत्र तयार करायला सुरुवात करून घ्या. लवकरच तुमचे वेळापत्रक पण जाहीर केले जाणार आहे. पण एवढं नक्की झालं आता की तुम्हाला सव्वीस जानेवारीला नियुक्ती मिळणार नाही आहे. हे आता शंभर टक्के नक्की झालं की तुम्हाला सव्वीस जानेवारी अगोदर सव्वीस जानेवारीला नियुक्ती मिळणार नाही आहे. तर ही नियुक्ती तुम्हाला आता जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत मिळणार आहे. ठीक आहे, संपूर्ण निवड यादी आणि प्रतीक्षा यादी तुम्ही संबंधित वेबसाईटवर डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला ही निवड यादी आणि प्रतीक्षा यादी डाउनलोड करता आली नाही तर तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण निवड यादी मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तलाठी भरतीबाबतची प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.